ज्येष्ठ मंडळी आहेत की माझं जेवढं वय नाही तेवढं त्यांचा एक्सपिरियन्स आहे कुस्ती क्षेत्रात. सुरुवातीला जेव्हा मी इथं जॉईनिंग झालो त्यावेळेस कुस्तीच्या स्पर्धा, पहिल्या स्पर्धा माझ्याकडे देण्यात आल्या. मग काय करायचं, माझं कोणाशी कॉन्टॅक्ट नव्हतं, काय नव्हतं. एक माणूस फक्त, एका माणसाचा मला नंबर मिळाला जोशी सरांचा, तिथून पूर्ण त्यांनीच सगळं हे केलं. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे कुस्तीमध्ये सुरुवात आपण आपल्या भीतीवर मात केली पाहिजे. समोरचा काय खेळतोय, कसा खेळतोय किंवा कसा दिसतोय, तुम्ही स्वतःला कमी नाही समजलं पाहिजे. भीतीवर स- सर्वप्रथम मात केली पाहिजे. आणि मी पुण्यात असताना माझे सर म्हणायचे, माझे कोच वेटलिफ्टिंगचे, की कोकणामध्ये लाल मातीतले लोक आहेत, त्यांच्याकडे प- एकदम रॉ टॅलेंट आहे शरीराने, म्हणजे लाल मातीत असल्यामुळे त्यांचं.
ते आपले उपाध्यक्ष माननीय संतोषजी कदम यांच्या प्रेरणेने, यांच्या प्रयत्नाने आपले सन्माननीय उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत यांनी आपल्याला आर्थिक मदत देऊन ही स्पर्धा आपण श्री संतोषजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे पार पाडली. त्याला.
मी कमल नितोरे. गेली दहा बारा वर्ष मी कुस्ती या क्षेत्रामध्ये आहे आणि मी रत्नागिरी जिल्ह्याचं नेतृत्व करते. दरवर्षी मी स्टेट लेवलपर्यंत खेळलेले आहे. त्या त्या त्यानंतर युनिव्हर्सिटीमधून सुद्धा मी नॅशनल लेवलपर्यंत मजल मारलेली आहे आणि आमच्या जिल्ह्याकडून आम्हाला मदत होत असते. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, आमचं जिल्हा कुस्ती समिती यांच्याकडून आम्हाला वेळोवेळी चांगली मदत होत असते आणि त्यामुळेच आम्हाला पुढे जाण्याची संधी मिळते. त्यामुळे या सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि अशाच मदतीची मी अपेक्षा करते. Thank you.
नमस्कार, मी साहिल नांगरे, चिपळूण तालुका, रत्नागिरी जिल्ह्याकडून खेळतो. जवळपास पाच सहा वर्ष खेळतो आहे आणि आम्हाला चिपळूण र आणि रत्नागिरी असोसिएशनतर्फे खूप चांगली मदत होते. आमच्या बरोबर सगळी मुलं प्रॅक्टिस करतात. आम्हाला शरीराचं व व्यायाममुळे सुरू सुदृढ राहतो आम्ही आणि असोसिएशनतर्फे आम्हाला खूप मदत होते. धन्यवाद.